प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमध्ये माळीवाडा परिसरात बारा तोटी कारंजा येथे दुर्गामाता दौड स्वागतासाठी काढण्यात आलेल्या रांगोळीवरून शहरात तणाव उसळला आहे. या रांगोळीमध्ये मुस्लिम समाजाच्या श्रद्धास्थानाविषयी आक्षेपार्ह मजकूर रेखाटल्याचा आरोप होत असून त्यावरून मुस्लिम समाज आक्रमक झाला आहे. आज एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी सोमवारी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आयोजक संग्राम रासकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची जोरदार मागणी केली. याच दरम्यान संतप्त नागरिकांनी ठिय्या आंदोलन सुरू केले. पोलिसांना घटनास्थळी धाव घ्यावी लागली. सदर रांगोळीमध्ये I love Mohammed असा मजकूर स्वागतासाठी वापरल्याचे समोर आले. या कृत्यामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्याचे सांगण्यात येत आहे. या संदर्भात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाल्यामुळे पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. नागरिकांमध्ये प्रचंड रोष असून हा प्रकार नियोजित कारस्थान असल्याचा आरोपही होत आहे. प्रतिनिधी अझहर सय्यद, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.